नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं Mr. Professor या यूट्यूब चॅनलवर मी स्वागत करतो. बघा, COEP कॉलेजमध्ये स्पॉट राऊंड रिलेटेड महत्त्वाच्या अपडेट्स आहेत. Maharashtra CET spot round second, sorry, all इंडियासाठी आणि महाराष्ट्र CETसाठी, सॉरी, मी पण कन्फ्यूज आहे. तर या सगळ्या अपडेट्स आपण. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं Mr. Professor या यूट्यूब चॅनलवर मी स्वागत करतो. COEP college related, ठीक आहे, ज्या विद्यार्थ्यांना म्हणजे स्पॉट राऊंड थ्रू COEP कॉलेजला ॲडमिशन घ्यायचे आहे, अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी दोन अपडेट नवीनच आहे. म्हणजे जे काही वेन्यू आहे, म्हणजे जे फेऱ्या याच्या अगोदर तिथे झालेल्या आहे त्याच्याबद्दल आणि स्पॉट राऊंड 2 आणि स्पॉट राऊंड 3मध्ये. ओके, आता बघा, ज्या विद्यार्थ्यांना 13 आणि 15 सप्टेंबर दरम्यान जे काही स्पॉट राऊंडच्या तिथे फेऱ्या होणार आहे, या संदर्भात नवीन अपडेट आहे की सर्व प्रकारच्या, बघा इथं पदवी पूर्ण अभ्यासक्रमाच्या फेऱ्या, ओके, म्हणजे spot mini auditorium, okay, academic complex येथे बोट क्लबजवळ COEP विद्यापीठाच्या उत्तरेकडील परिसरात आयोजित करण्यात आलेला आहे आणि गेट क्रमांक 4 द्वारे तुम्हाला प्रवेश करायचा आहे. तीच जी काही नोट आहे, इम्पॉर्टंट नोट बघा, चेंज इन the venue इंग्लिशमध्ये दिलेलं आहे आपल्याला. All types of candidates under graduate for the spot rounds will be conducted at a mini auditorium, academic complex near the Boat Club, North Campus, COEP Technology, entry through the gate number 4. ही महत्त्वाची अपडेट आहे. ओके, आणि तसं तुम्हाला कॉलेजमध्ये गेल्यावरही कळते, परंतु काय ना, आपण सगळ्या गोष्टी जर अपडेट राहिलं तर आपल्याला तिथे जाऊन त्रास नाही. आता बघा, जे काय म्हटलं मी स्पॉट राऊंड सेकंड आणि 3साठी की म्हणजे COEPला अजूनही, ओके, 19, ओके, म्हणजे 19 सीट्स अवेलेबल आहे. तर बघा, आपण बघू शकता, बघा, vacancy for all India spot round second, म्हणजे जो काही जेई थ्रू ज्यांनी तिथे अप्लाय केलेलं होतं अशा विद्यार्थ्यांचं 13 तारखेला स्पॉट राऊंड सेकंड आहे आणि किती सीट्स अवेलेबल आहे त्यांच्यासाठी ती अपडेट आहे. म्हणजे 12 सप्टेंबरला हे अपडेट झालेलं आहे, म्हणजे काल सायंकाळी. ओके, आणि 13 सप्टेंबर म्हणजे आज तुम्हाला या सीट्स अवेलेबल होणार आहे. आणि सेकंड आहे महाराष्ट्र CET through ज्यांनी अप्लाय केलं होतं अशा विद्यार्थ्यांसाठी, ओके, 12 तारखेला अपडेट झाली. 13 सप्टेंबरला ज्या विद्यार्थ्यांना तिथं स्पॉट राऊंड 3साठी ॲडमिशन घ्यायचं आहे, किती वॅकंट सीट्स आहे, तर बघा आपण ऑल इंडियासाठी बघून घेऊया. बघा, तुम्ही ब्रांच वाईज बघू शकता, जसं सिव्हिलसाठी कोटा पूर्ण झालेला आहे, कम्प्युटर सायन्स आणि इंजिनिअरिंगसाठी एक, इलेक्ट्रिकलसाठी एक, ENTCसाठी एक, इन्स्ट्रुमेंटेशनसाठी एक, आफ्टर that मेकॅनिकलसाठी 2 आणि मेटलर्जी आणि मटेरियल टेक्नॉलॉजीसाठी 2. ठीक आहे, ऑल इंडिया आणि टायमिंग पण दिलेला आहे तुम्हाला. ओके, सकाळी 10 वाजता ज्यांचा जो रँक 1 आणि 500च्या मधात आहे आणि 11:30 वाजता 501च्या ऑनवर्ड्स. ठीक आहे, हा तुमचा लास्ट चान्स आहे. ओके, यानंतरही मे बी, ओके, आता या ज्या काही सीट झालेल्या आहे यानंतरही राहू शकतात. येत्या लक्षात, हा जो काही शेड्यूल होता ऑल इंडिया स्पॉट राऊंड कॅपसाठी आणि राऊंड सेकंडसाठी. आफ्टर that आपण CET through ज्या विद्यार्थ्यांनी अप्लाय केलेला आहे या विद्यार्थ्यांसाठी आपण बघण्याचा प्रयत्न करूया. बघा, जनरल ओपन आणि लेडीज ओपनसाठी दोन्हीसाठी दिलेला आहे आणि ही जी काही वॅकन्सी आहे 12 तारखेला त्यांनी सायंकाळी कॅप राऊंड झाल्यानंतर अपडेट केली आहे. येत लक्षात? ओके, आता हा जो काही शेड्यूल आहे म्हणजे 13 तारखेसाठी आहे. येतं लक्षात? तुम्ही इथं बघू शकता, बघा, MHT CET spot round 3 schedule for the 13 September, म्हणजे शनिवारला, म्हणजे आजच. तर तुम्ही बघू शकता जनरल ओपन सिव्हिलसाठी 3 आहे, एल ओपनसाठी 1, आफ्टर that electrical इंजिनिअरिंगसाठी जी ओपनसाठी 2, एल ओपनसाठी, म्हणजे हा लेडीज कोटा राहतो आणि हा जनरल कोटा, म्हणजे याच्यात माहिती असेल तुम्हाला, याच्यात काही सांगायची गरज नाही. NTCसाठी जनरलसाठी 2 आहे. आफ्टर that manufacturing सायन्ससाठी एलसाठी 1 गेलेले, एल ओपनसाठी, आणि मेटलर्जीसाठी जी ओपनसाठी 1 गेलेले आहे. ठीक आहे. आणि हा जो काही स्पॉट राऊंडचा शेड्यूल दिला, नोट बघून घ्या. Vacancy may generate due to the, ज्या एखाद्या विद्यार्थ्यांचा समजा बेटरमेंटसाठी किंवा कॅन्सलेशनसाठी जर अप्लाय केलं असेल तर ही पण वॅकन्सी समजा 15 तारखेला राहू शकते. 15 तारखेचा लास्ट राऊंड आहे. During all round 2 a few seats may additionally becomes vacant and shall be available. ठीक आहे, हे पण सांगितलं तुम्हाला. अपडेटेड वॅकन्सी ही तुम्हाला डिस्प्लेस होणार. शेड्यूल दिलेला आहे बघा. ज्या विद्यार्थ्यांचा 1 ते 1000च्या मधात जो काही मेरिट रँक होता त्यांना 1 वाजता, 1001च्या ऑनवर्ड्स 2 वाजता आणि 1 ऑनवर्ड्स परत 3 वाजता दिलेला आहे. ओके, ती म्हणजे स्टेज 1, स्टेज 1 आणि स्टेज 4 प्रमाणे दिलेला आहे. आणि जो काही तुम्हाला सांगितलं आहे, जो काही वेन्यू त्यांचा चेंज झाला आहे, जे काही स्थळ चेंज झालेलं आहे, याबद्दलच्या पण सूचना मी तुम्हाला या व्हिडिओच्या अंतर्गत देण्याचा प्रयत्न केला आहे. बाकी ज्या काही आहे या पूर्वीच्या सूचना आहे, ज्या काही म्हणजे कॅप राऊंड पहिल्या वगैरे झालेल्या त्याच्या सूचना आहे, या सगळ्या अपडेटेड सूचना आहे. ठीक आहे, तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या या व्हिडिओला लाईक करा, मॅक्सिमम मित्रांपर्यंत शेअर करा, त्यांना सुचवा. ओके, या सगळ्या गोष्टी तिथं घडत आहे. ओके, आणि आपल्या Mr Professor या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन हिट करा अशाच नवीन अपडेटसाठी. So thank you for watching, see in the next video.